santosh deshmukh हत्या प्रकरणी अटकेत असणाऱ्या walmik karadनं शेतकऱ्यांना कसं फसवलं हे आपण मागच्या एका व्हिडिओत पाहिलं होतं. अकरा कोटींची ती कथित फसवणूक होती. आता walmik karadची पुण्यातली संपत्ती बाहेर आली आहे. दोन बायका, दुसऱ्या बायकोपासून दोन मुलं आणि पुण्यात चालणारे करोडोंचे व्यवहार, या सगळ्या विषयावरती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. याआधी आम्ही jyoti jadhav walmik karadची कोण असा एक व्हिडिओ केला होता. तुम्ही त्याला जोरदार प्रतिसाद दिला होता. त्या व्हिडिओनं एक लाखांपर्यंतचा टप्पा गाठलाय. या ज्योतीबद्दल पुढे आणखीन बोलणार आहोत, मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या आशीर्वादाच्या जोरानं आम्ही लवकरच पंचवीस हजारांचा टप्पा गाठणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. आणि हो, तुम्हाला ह्या व्हिडिओबाबत काय वाटतं तेही कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. वाल्मिक कराडबाबत नवनवीन खुलासे येत आहेत. म्हणजे एकीकडे लोकांचा खून करायचा, शेतकऱ्यांना फसवायचं, दहशत माजवायची, खंडणी मागायची आणि दुसरीकडे मात्र हाच मिळालेला पैसा वापरायचा कुठे, तर त्यातनं पुण्यात, बार्शीत, परभणीत, बीडच्या मांजरसुभ्यात वाल्मिक कराडची संपत्ती असल्याचं आता तपासातनं समोर येत आहे. म्हणजे पहा, वाल्मिक कराडची बार्शीत पंचेचाळीस एकर जमीन असल्याचा दावा सुरेश धस यांनी केलाय. परभणीतल्या सोनपेठ इथंही क्रशरसाठी वीस एकर जागा घेतल्याचं धस म्हणाले होते. माजलगावात चाळीस ते पन्नास एकर जागा असल्याचा दावा केला जातोय. बीडच्या मांजरसुभ्यातही चाळीस एकर जागा असल्याचं धस म्हटले होते. आता येऊ मूळ मुद्द्यावरती. पुण्यात वाल्मिक कराडचे आलिशान फ्लॅट्स आणि त्याचे काही गाळे त्यांनी घेतल्याचं सुद्धा उघड झालेलं आहे. बरं, ज्या ज्योती मंगल जाधव यांच्याशी वाल्मिक कराडचं कनेक्शन बाहेर आलंय, त्या ज्योती मंगल जाधव या वाल्मिक कराडच्या पत्नी आहेत असा आरोप dhananjay deshmukh यांनी केला होता. आता तर jyoti jadhav या वाल्मिक कराडच्या पत्नी असल्याचं काही न्यूज चॅनलचा दावा आहे. ज्योती मंगल जाधव मूळच्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यातल्या डिघोळ या गावच्या आहेत. त्या कोल्हाटी समाजाच्या आहेत आणि कोल्हाटी समाजात लग्न होत नाहीत. त्या पुरुषाला पती मानतात, त्याच्यासोबत राहतात अशी माहिती मिळाली. त्यानुसार jyoti jadhav यांना वाल्मिक कराडपासून दोन मुलं आहेत आणि त्यांच्या नावे वाल्मिक कराडनं प्रॉपर्टी केल्याचं समोर आलंय. jyoti jadhav यांनी पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजसमोरील कुशल वॉल स्ट्रीट या सोसायटीत तीन तीन ऑफिसेस घेतल्याचं समोर आलं होतं. त्याची किंमत साधारणपणे सव्वा तीन ते साडेतीन कोटी असल्याचं सांगितलं जात आहे. ही बाब ज्योती मंगल जाधव यांच्या चौकशीतनं बाहेर आली होती. सी I डीनं jyoti jadhav यांची दोन वेळा चौकशी केली होती. तर पहिली पत्नी मंजली कराड हिची देखील चौकशी केली होती. मंजली कराडच्या नावे ही कोट्यावधींची संपत्ती असल्याचं चौकशीतनं निष्पन्न झालंय. आता ही संपत्ती खंडणीच्या माध्यमातून गोळा केली की नाही याचा तपास सुरू आहे. वाल्मिक कराडची डोळे दिपावणारी संपत्ती काय आहे, एक नजर त्याच्यावरती टाकूयात. पिंपरी चिंचवडच्या पार्क स्ट्रीट सोसायटीत जून दोन हजार एकवीसमध्ये four B H K flat, हा फ्लॅट वाल्मिक आणि मंजली कराड यांच्या नावावरती.
एप्रिल दोन हजार सोळा पिंक सिटी रोडवर मी कासा बिला सोसायटीत मंजली कराडच्या नावे two B H K. Beed, Pune, Pimpri Chinchwad उच्चभ्रू सोसायटींमध्ये फ्लॅट्स. पिंपरी चिंचवडमध्ये पार्क स्ट्रीट सोसायटी जून दोन हजार एकवीस four B H K. Pink City रोडवरील कासाबेला सोसायटी चारशे तीन नंबरचा फ्लॅट वाल्मिक कराडच्या नावे आहे तो. पुण्याच्या फर्ग्युसन रोडवरती पंचवीस कोटींची सहा ऑफिसेसची स्पेस घेतलेली आहे. तर हे असं आत्तापर्यंतचं वाल्मिक कराडचं साम्राज्य, दोन बायका, वाममार्गाने कमवलेला प्रचंड पैसा आणि त्याची ही अशी गुंतवणूक. मात्र चुकीच्या मार्गाने कमावलेला पैसा पचत नाही हेच खरं. तुम्हाला वाल्मिक कराडची ही संपत्ती आणि तरीही तो निर्दोष आहे असं त्याच्या कुटुंबानं सांगणं हे पटतं का? walmik karad आता बावीस तारखेपर्यंत पोलिसांच्या ताब्यात आहे, त्यानंतरही त्याची कोठडी वाढेल असं तुम्हाला वाटतं का? आणि walmik karad जेलमध्ये गेल्यामुळे त्याच्या अत्याचारानं पीडित झालेले आता तरी समोर येतील का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.